सबसे पहले तो जी जय शिवाजी महाराज, जय महाराष्ट्र.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. चालते बाबा, जय महाराष्ट्र म्हणू नका, जय महाराष्ट्र म्हणू नका.
सीमा भागात जय महाराष्ट्र म्हणण्यास चक्क एका कुस्तीपटूला रोखल्याचा व्हिडिओ दोनच दिवसांपूर्वी व्हायरल झाला होता. याबाबत आता महाराष्ट्र एकीकरण समितीनं आक्रमक होत जय महाराष्ट्र घोषणा देण्यास उद्योजक यांनी विरोध केला. त्यामुळे त्यांच्या नामफलकाला काळं फासत निषेध नोंदवलाय. त्याआधी नेमका हा वाद कशामुळे निर्माण झाला तो व्हिडिओ पाहूयात.
कुछ बोलूं?
बोलो बोलो.
अच्छा, हेलो. सबसे पहले तो जी जय शिवाजी महाराज, जय महाराष्ट्र.
ಒಂದೇ ನಾಡಿನ ಮಕ್ಕಳು ನಾವು, ಸೋದರರಂತೆ ನಾವೆಲ್ಲ, ನಿಮ್ಮೊಡನೆಂದು ನಾನು ಒಂದು, ಬಡವ ಕಂಬಗೆ ಯಾರಿಲ್ಲ. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. अरे बाबा, प्रॉब्लम करोगे, इतना प्रॉब्लम करोगे, तुम्हारी हाइट इतनी मेरी हाइट हो जाएगी. मेरे साथ में डॉक्टर भी है, उनकी भी हाइट उतनी हो जाएगी. साथ में रमाकांत है, वो भी हो जाएगा. रमाकांत, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. चालते बाबा, जय महाराष्ट्र म्हणू नका. आपण कर्नाटकामध्ये आहे, पण बोलो भारत माता की.
हा, जरा सरका.
belgaon सीमा भागातील आनंदवाडी या ठिकाणी हा प्रकार घडलाय, ज्यावेळी आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू देवा थापा याला विरोध करण्यात आला होता. या कुस्ती स्पर्धेचा आयोजक उद्योजक श्रीकांत देसाई यांनीच हातातील माईक हिसकावून घेत जय महाराष्ट्र म्हणण्यास मज्जाव केला. यानंतर महाराष्ट्र एकीकरण समितीचे शुभम शेळके यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांनी उद्योजक देसाई यांच्या खासगी कंपनीतील नामफलकाला काळं फासून निषेध नोंदवलाय.
स्वाभिमानी जय महाराष्ट्र. परवा दिवशी आनंदवाडी कुस्ती आखाड्यामध्ये नेपाळचा मल्ल श्री देवा थापा यानं शिवाजी महाराजांसोबत अ, महाराष्ट्राचा जयघोष केल्यानंतर एका मराठी गद्दाराच्या पोटात पोटशूळ उठलेला. त्या मराठी गद्दाराच्या महाराष्ट्राच्या हद्दीतल्या त्याच्या व्यावसायिक ठिकाणी येऊन त्या ठिकाणी अ, त्याला धडा शिकवण्याचं काम आम्ही आज केलेलं आहे. आज आम्ही येणार हे कळताच तो त्या ठिकाणी फॅक्टरी बंद करून पळालेला आहे आणि महाराष्ट्राच्या हद्दीत व्यवसाय करायला चालतोय आणि जय महाराष्ट्राचं वावडं या ठिकाणी या गद्दाराला होतं. त्या अ, थे- थापाच्या हातातला माईक काढून घेऊन जय महाराष्ट्र म्हणू नका, आम्ही कर्नाटकात राहतो असा उल्लेख केलाय. त्याला आज आम्ही इथं थेट वॉर्निंग देतोय, याच्या पुढं महाराष्ट्राचं तुला जर इतकं वावडं असेल, महाराष्ट्राची इतकी कविड असेल तर तुझं बस्तान उचलून तुझ्या आवडत्या कर्नाटकात जाऊन तू धंदा कर. महाराष्ट्रात धंदा करायचा असेल तर जय महाराष्ट्र म्हणावं लागेल आणि महाराष्ट्राचा सन्मान जर तुझ्यानं होत नसेल तर तुझं इत- तुला इथनं कसं हलवायचं ते आम्हाला चांगलंच माहिती आहे. इथं या महाराष्ट्राच्या भूमीनं त्या ठिकाणी अनेक क्रांतिकारी घडवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य म्हणजेच महाराष्ट्र आणि त्या स्वराज्याचा अपमान करायचं काम या श्रीकांत देसाईने केलेलं आहे. याच्या पुढं जोपर्यंत इथं जय महाराष्ट्र दिसेल तोपर्यंतच याचा धंदा या ठिकाणी चालेल. ज्या वेळेला जय महाराष्ट्र इथून हटेल त्या ठिकाणी याचा याची धापडी कशी बंद करायची आम्हाला चांगलंच माहिती आहे. याच्या पुढं मराठीला आणि महाराष्ट्राला योग्य तो सन्मान दिलास तर या महाराष्ट्राच्या भूमीत तुला व्यवसाय करायची परवानगी या ठिकाणी हे मराठी भाषिक मराठी माणसं आणि महाराष्ट्रप्रेमी देतील आणि आता तुझी तुला जागा दाखवल्याशिवाय मी राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र. बेळगाव, कारवार, निपाणी, विदर्भ संयुक्त महाराष्ट्र. जय महाराष्ट्र या घोषणेला विरोध करणाऱ्या श्रीकांत देसाईचा, जय महाराष्ट्र या घोषणेला विरोध करणाऱ्या श्रीकांत देसाईचा. कुणी मारे त्याला? डार कर, डार कर. त्याच्या अंग छातीवर दिले गद्दार. अरे, छातीवर दिले रे.
महाराष्ट्र एकीकरण समितीनं यावेळी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला होता. या प्रकरणानंतर सीमा भागात संतप्त प्रतिक्रियाही उमटत आहेत. Lokmat डॉट कॉमसाठी बेळगावहून मी दुर्वा दळवी.